सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावरती उपस्थित असणारे तुम्हा सर्वांचे, बहुजनांचे, कष्टकऱ्यांचे, वंचितांचे, ज्यांना कुणाचा आधार नाही त्यांचे नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर, विचारपीठावरती सर्व उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी. माझ्यावेळेस पाऊस आला दादा, काय भानगडे, पण मी काय घाबरत नाही दादा. पाऊस बार्शीत पण झाला होता. मला वाटतं का काय मोदींनी निरोप पाठवला काय का? हे काय काळजी करू नको, दोन हात करायला तयार आहेत आम्ही सगळेच. मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन, सोयरे झाकू नका, काळजी करू नका. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन जो देशामध्ये चाललेला जो एक घोटाळा आहे त्या घोटाळ्याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या कलेक्टर ऑफिसच्या विरोधात या ठिकाणी आपलं म्हणण्यासाठी मांडण्यासाठी आज जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर मित्रांनो, या मोर्चाकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा मोर्चा ज्यांच्या विरोधामध्ये निघालेला आहे त्या मोर्चाचं जे खरं कारण आहे त्या ईव्हीएम मशीनचा जो असणारा घोटाळा आहे त्या घोटाळ्याचा पडदा उघडा पाडण्यासाठी आजचा हा मोर्चा आयोजित केलेला आहे. याच्यामुळे या मोर्चामध्ये काय घडतंय याच्याकडे सगळ्या पक्षांचं लक्ष आहे. मला येताना मोर्चामध्ये जर हळूच कानात सांगितलं की म्हणे तुमच्या मोर्चाकडे नरेंद्र मोदीचं पण लक्ष आहे. मी म्हणलं तो मोदी आणि फोदी, त्याचा बापाचा बाप जरी आला, त्याचा बापाचा बाप जरी आला तर त्याच्या बापाचा बाप ज्याने भारतीय संविधान लिहिलं, हा विस्कटलेला देश, हा तुकड्यामध्ये वाटलेला देश, ज्याला दीडशे वर्ष सहाशे वर्ष गुलामीचा कलंक लागला होता, तो कलंक पुसण्याचं काम ज्या महामानवाने केलं त्याचा पंतू या आंदोलनाचं रणशिंग फुकण्यासाठी सोलापूर सारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये येतोय. त्याच्यामुळं मोदी आणि मोदी तुझ्या बापाला सुद्धा मी घाबरत नाही या ठिकाणी.
काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? पोलीस खात्याला माझी विनंती आहे, सीआयडीच्या आयबीच्या जर कोणी रिपोर्टर असतील तर त्यांनी काळजीपूर्वक लिहून घ्या, हा मोर्चा निर्णायक आहे. आणि कोपऱ्या कोपऱ्याला सगळ्या पक्षाच्या माणसं बसलेत. राष्ट्रवादी बसलंय, कुठं बसलंय ती पण मला माहिती आहे. काँग्रेस कुठं बसलाय ते पण मला माहिती आहे. भाजप कुठं बसलाय ते पण मला माहिती आहे. बाकीचे हौश गौश कुठं कुठं बसले ते पण मला माहिती आहे. तुम्हाला सगळ्याला आव्हान आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाने स्वतःच्या सहीने पत्र लिहिलं, अरे भारताचं संविधान धोक्यात आहे, त्या संविधान वाचवण्यासाठी तुम्ही सगळे एकत्र या. का रे, तुम्हाला काय मर्यायचा गोळा उठला होता का रे? का शर्ट खाली घालून बसले तुम्ही? कुणाला भिवून शर्ट खाली घातले होते? बाळासाहेबांनी पत्र लिहिलं, माझ्या भावाने आणि बहिणीला विनंती आहे, देश वाचवण्यासाठी ईव्हीएम मशीन हटवा. पुन्हा हे माईच्या लालाने पुढे येऊन बाळासाहेबाला साथ दिली नाही तर दुःख आम्हाला आहे मित्रांनो. अरे देश वाचवण्यासाठी बाहेर पडणारा माणूस पवार साहेब, तुमची सुद्धा दाखली नाही उघाडी. पवार साहेब, तुमची सुद्धा दाखली उघाडी नाहीये. बाबासाहेबांचा नातू पत्र लिहितो आणि आव्हान करतोय, मदत केली पाहिजे. राहुल गांधी चोपन्न वर्षाचा तरुण आहे म्हणले, दादा मी त्रेपन्न वर्षाचा आहे. नवीन फॅशन चालू झाले, छप्पन वर्षात झालं तर म्हणते मी तरुण आहे. आमच्या चंद्रशेखर भाऊ मला सकाळी म्हणले, ते शरीराने म्हातारे झाले पण मनाने तरुण आहेत. वार शब्बास पट्टे. मी नवीन या ठिकाणी स्लोगन ऐकलं की माणूस वयाने जरी म्हातारे झालं तर मी म्हणत नाही. काँग्रेसच्या पण आव्हान आहे माझं, सेक्युलरचा विचार मांडता मुसलमानांच्या, दलितांच्या, भटक्यांच्या, आदिवाशांच्या, बारा बलुतांच्या, ओबीसींच्या दारात जाताना म्हणता आम्ही सगळे पुरोगामी ऐक, ह्यांना कुठला घोडा लावला पाहिजे त्याचा विचार करतो मी या ठिकाणी. अरे खोटं कवर बोलता, जिकडे घुगऱ्या तिकडे उदा उदा.
तुम्ही या ठिकाणी त्या भारतीय संविधान वाचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू रस्त्यावरती आले, पत्र लिहिलं, कुणाची माई इली नाही उत्तर द्यायला आणि पाठिंबा द्यायला ते घाबरत होते, त्यांच्या लेंड्या पातळ झाल्या होत्या. का म्हणलं पत्र दिलं आणि पाठिंबा दिला की ते मोदी ईडी लावतो, ईडी काय लावतोय? ईडी लावतो, ईडी. अरे एकमेव पट्टी आम्ही आहे, आंबेडकर कुटुंब आहे, ईडी नाही आणि पिढी नाही. चल या पटांगणामध्ये. आम्हाला नाही का भीतीची ईडीची बिडीची, आमच्या घरात काहीच नाही. मी तर कोलाटी आहे, इकडून बांदर घुसलं की तिकडे निघतंय. भटक्यातले बेचाळीस जाती आहेत, वडारे, तिरमले, कायकडे, तिरमले, डवरी गोसावी मर्यावाला आहे, कांजार भाटे माकडवाला आहे, नाथपंथ डवरी गोसावी आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा दादा ह्या देशामध्ये आम्हाला राहायला घर नाही, माणसं मेल्यानंतर पुरायला जागा नाहीये. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानावरती माझ्यासारख्या एका नातवंडीच्या पोराला भाषण करायला मिळतं, याची इतकी मोठी किंमत तुमचीच नाहीये मित्रांनो. त्या संविधान दिलं, त्या संविधान वाचवण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. हिशोब विचारायचा आहे महाराष्ट्रामधल्या पाच वाजण्याच्या पुढे शहात्तर लाख मतदान कसं काय झालं? बघा मित्रांनो, माणसं शाळा सुटल्यानंतर मुलं शाळेतून निघून जायची गडबड करताय आणि पाच वाजल्यानंतर नवीनच जगामध्ये घड घटना घडी परिवर्तन झालं, शहात्तर लाख मतं आले कुठून? काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले माझी विनंती आहे, खरे जर तुम्ही बापाचे असताना तर बोला मोदीच्या विरोधामध्ये, करा पिटाळ उघडा. इथल्या महसूल आणि पोलीस खात्याला पण विचारतो, खरंच माईच्या लाल असतील तर शहात्तर मताचा हिशोब द्या, कशा झालाय? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कोर्टामध्ये दाद मागितली, आयोगाने नोटीस काढली, नोटीस. बाकीचे मुख गिळून बसलेत. बघा थोबाड त्यांचे बंद झाले त्या ठिकाणी. शहात्तर लाखाचा हिशोब विचारतायत बाळासाहेब. सरपंच साहेब, तुम्ही पहिला झटका मारला, येड्यावानी झाले सगळे माणसं. हे म्हणले लेकरू कुठून आलं, काय करायला लागलं? साप घुसवला होता घरात, पण बाहेर निघाला तो. काळा होता काळा नाही, भारी माणूस आहे, कमाल आहे तुमची. वंचित सोबत या, आपण काहीतरी घोटाळा करू पुढच्या काळामध्ये. अरे एकदा वकील पत्र दाखल केलं की केलंच, माघार नाही, माघार नाही, सुटी नाही. तुम्ही दुसऱ्या कोण वकील पत्र दाखल केलं की वकीलच पळून गेला. आंबेडकर वकील दाखल करा, बघू ह्यांचं कसं काय करायचं ते या ठिकाणी.
अरे पळणारा वकील नाही पाहिजे, तिथून होणारा वकील नाही पाहिजे. दमामध्ये उभा राहिल्यानंतर कोर्टाने सुद्धा विचार केला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये दावा दाखल केल्यानंतर चर्चा चालू झाली. सगळ्याला पंचायत पडली, दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत पंचायत पडली. ही आमची ताई काल बोलली, तिच्यावर बोलतो मी, लिहून ठेव ताई, थांबा पाच मिनिटं. बोल. या मशीनच्या विरोधामध्ये बाळासाहेबांनी दंड ठोपटला, शहात्तर लाखाचा हिशोब इथल्या निवडणूक आयोगाने दिला पाहिजे. शहात्तर लाख मतदान कसं झालं हे त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने हिशोब दिला पाहिजे. जर हिशोब दिला नाही तर अली बाबा चाली चोर त्या गटातले तुम्ही सुद्धा गुन्हेगार आहेत, लक्षात ठेवा. ही गोष्ट बोलला पाहिजे, बोलला पाहिजे. का बोलत नाही शरद पवार साहेब? काय बोलत नाहीये? काँग्रेसला का बोलत नाहीये? तुमच्या माहितीसाठी सांगतो, लढ्यामधले आंदोलनामधले जे माणसं असतात, एका गावात घटना जर घडली जर बोलत नसतील तर त्या कटामध्ये सहभागी असतात. तसे ह्यांचा पण सुद्धा वास यायला लागला मला, कारण मी भटक्याच आहे. मला माणसं जसे ओळखू येतात तसं दादा मला वास पण येतो माणसाचा. मला वास यायला लागला पंधरा दिवसापासून की ह्या कटामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी पण सहभागी आहे का? जरा जास्त वास वाढ आहे, पुरावा देतो. नंतर ह्यांना सुद्धा बाळासाहेब आंबेडकर साहेबांना सांगून जेलमध्ये घालायचा प्लॅन करतो या ठिकाणी. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? सगळे डुप्लिकेट काम आहे दादा. जामखेड कर्जत मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लागली होती काल. गेल्या वेळेस मी उभा होतो, त्यावेळेस सुद्धा दादावर आणि माझ्यावरती महाराष्ट्रामध्ये फिरायची जबाबदारी होती, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मी थांबलो. नाही तर पुन्हा शरद पवारच्या नातावाच्या विरोधामध्ये त्या पठ्ठ्यांनी दंड ठोपटला होता. गंमत अशी झाली त्या ठिकाणी मला निवडून आले, निवडून आले रोहित पवार मला निवडून आले, पहिलं मला पाच हजारांनी आले. मतदानाचा टक्के कमी होत गेलं, नंतर अडीच हजार, दीड हजार. दादा मला त्याचा अंदाज अजून आला नाहीये की शेवटच्या टप्प्यामध्ये दिल्लीहून कुणाचा फोन आला होता आणि रोहित पवारला आमदार म्हणून घोषित करा, त्याची चर्चा अजून आमच्या मतदारसंघामध्ये चालू आहे. काय चालू आहे हे सगळं राजकारण ओपन झालं पाहिजे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला संघटित व्हायचंय. बजेटचा मुद्दा आहे, एससीचा आणि एसटीचा बजेट कोणी खाल्लं, कुणासाठी वापरलं, जागृत झालं पाहिजे मित्रांनो. या बजेटवरती बोलत नाहीये, बजेटमध्ये झालेला घोटाळा आम्ही म्हणत नाहीये, सरकार म्हणतंय. दादा तुम्हाला विश्वास देतो या ठिकाणी, आजच्या सभेमध्ये विश्वास देतो, या राज्याचं शेवटचं अधिवेशन आपण शेवटचं पावसाळी अधिवेशनानंतर पुढच्या अधिवेशनापर्यंत सरकार राहणार नाही. त्याचं कारण असं आहे, एवढी घाण केली, एवढी घाण केली, घरातले माणसं सुद्धा आमदार खासदार घरात आल्यानंतर नाक दाबून ठेवताय. तुझं माझं पटारण तुझ्याशिवाय करमाना. दोन मुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री, यांचं भांडण चालू आहे. सरकार म्हणतंय, आमदार म्हणतात, अंतर्गत सगळे मंत्री म्हणतात की एस सी आणि एस टीचं बजेट त्या ठिकाणी दुसऱ्या बाजूला डायव्हर्ट केलं आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि गुन्हे दाखल झाले पाहिजे. प्रणिती ताई म्हणले, आता गेल्या वेळेस म्हणले भाजपची बी टीम वंचित. ताई, तुझा भाऊ म्हणून मी सांगतो, तुझा भाऊ म्हणून मी सांगतो, कोणी निरोप देणार असेल तर जाऊन द्या, नाही तर फोन लावून द्या. ताई, मी भाऊ म्हणून सांगतोय, तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते. कोण होते? पट्ट्यावाले होते, पट्ट्यावाले. तुकाराम सखाराम हजारे, नामदेव इब्राहिमभाई हजारे, असे तुझे वडील म्हणत होते ताई कोर्टासमोर. तू कुठल्या कुळीतली आहे, कुठल्या वंशातली आहे मी बोलणार नाही ताई, कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंशज जन्माला असतं ना तर ताई, तर पाच वर्ष काताडे काढायची पाहिजे जनावराला, मेलेल्या जनावराचे, मेलेल्या जनावराचे काताडे काढायची पाळी तुझी आली असती ताई. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आहे, संविधान लिहिलं, पट्ट्यावाला खासदार झाला, राज्यपाल झाला, आणि ताई तू आमदार पण झाले ग. थोडी जाणीव ठेव ना सोन्या, बाबड्या जाणीव ठेव. या घराचे लय उपकार आहेत, लय उपकार आहेत. चौथी पिढी आहे, उन्हात फिरती आहे. सकाळी आल्यानंतर म्हणलं जेवण करायचं का, तर नको म्हणले, मोर्चा झाल्यावर जेवण करू. हे लागतं, हे लागतं, हे कुणाच्या नशिबी नाही, कुणाला येत नाही. त्यांनी दिलं म्हणून तुम्ही आज हेलिकॉप्टर मध्ये फिरताय, नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते, कारण तुम्ही काताडे काढीत होते. बाबासाहेबांना या ठिकाणी मिळालेलं आहे. बाबासाहेब जन्माला आले नसता, संविधान नसतं आलं तर तुमची काय अवस्था झाली असती. म्हणून मी कोलाड्याचं पोरग, नातवणीचं पोरग त्या घरासोबत एकनिष्ठ राहतोय. हे जे नाही या ठिकाणी आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, लढाई लढायची आहे दादा. ही क्रांतीची भूमिका आहे, ही क्रांतीची भूमिका आहे. ही भूमी वांजट नाहीये, ही क्रांतीची भूमिका आहे, ही वांजट भूमिका नाही आहे दादा. या क्रांतीच्या भूमिकेमधून, भूमीतून तुमच्यासारखा एक युवक तरुण आंबेडकर नावाचं रोपटं घेऊन संघर्षाची, लढ्याची, मशालीची सुरुवात करतोय. शालूट दादा, लढा यशस्वी होईल एवढीच्या ठिकाणी विनंती करतो. आपण सगळ्यांनी ताकद द्यायचं. दोन घोषणा देतो.
पोलिसांना एक घोषणा दिली तर चलतील, हळूच म्हणत जर जे जिंदाबाद म्हणले तरी चलतील. आपलेच लेकर आहेत पंचायत काय बरेच जण ओळखी पाळखीचे आहेत माझ्या, त्यांची अडचणी. पण दादा मनातून आपल्या सोबत आहेत बरं का सगळे. हा, ते मला सगळे सांगत असत काय चाललंय काय नाही. जोरात मी शपथ घालतो, ज्याचं लग्न झालंय त्याच्या बायकोची शपथ, ज्याचं लग्न नाही झालं त्याच्या होणाऱ्या बायकोची शपथ, आणि जर कुणाचं काय झालं नसेल तर शेजारी पाजारी शपथ. हात वर करायच्या आणि घोषणा द्यायच्या, बरोबर आहे? बघू कोण हात वर करत नाही. पत्रकार मंडळीने जरी हात केला तर चालेल, काय तुम्ही आमच्याच काय करताय? सकाळपासून उन्हात बसलेत बिचारे आमच्यासाठी. दादाला ऐकायचंय जोरात. हा, मी म्हणून वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सगळ्यांनी विजय असो. जोरात लागा, कोण जाऊन उठून बरं. वंचित बहुजन आघाडीचा जरा आई जरा जोरात आहे की मग ढोकरू ढोकरू द्यायला झाली मला. जोरात उपोषण करते पण आपलेच सगळे भाऊ. वंचित बहुजन आघाडीचा थोडा आवाज वाढवून लागा ना थोडं.
विजय असो.
दादाला ऐकायचं ना, दादाला ऐकणं सोपं नाहीये. डायरेक्ट स्टेशन आहे, डायरेक्ट स्टेशन. एफ छप्पन आहे. जोरात वंचित बहुजन आघाडीचा अजून एकदा वंचित बहुजन आघाडीचा जय भीम, धन्यवाद.
विजय असो. विजय असो.